नमस्कार, Sapna's special Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. लग्नाचा किंवा मौंजेचा मुहूर्त करायचा आहे किंवा घरी एखादी पूजा आहे, अशा वेळेला एखादी वस्तू नसली की घरच्या गृहिणीचीच फार धावपळ होते. म्हणूनच आज मुहूर्ताला लागणाऱ्या साहित्याची यादी सांगणार आहे. कुंकू, हळद आणि देवाची वस्त्र आपल्याला नवीन आणायची आहे. गणपतीचा फोटो किंवा छोटी मूर्ती, अक्षदा, सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक, विड्याचे पानं, ताम्हण, पळी, पेला आणि कलश, 1 रुपयाचे कलदार, उदबत्ती, नैवेद्यासाठी गूळ खोबरं, समई, तुपाचा दिवा, फुलं, पूजेचे ताट, अक्षवाणाचे ताट, पिवळा फॉल जो आधीच हळदीच्या पाण्यात अर्धा तास भिजवून वाळवून घ्यायचा आहे. नंतर त्याचे 3 भाग करून प्रत्येक भागात पैसा, सुपारी व हळकुंड बांधायचे व मुहूर्ताच्या दिवशी जात्याला, वरवंट्याला व बत्त्याला मुहूर्त करताना ते बांधायचे आहे. आंब्याच्या पानाचे तोरण, आसन, चौरंग, पाट, गजरे, नवीन फडा, झाडणी, झाल आणि सूप आणायचे आहे. जातं, पाटावरवंटा, खलबत्ता, ज्वारी पेलाभर हळदीने पिवळी केलेली, भिजविलेले पापडाचे पीठ पापड करण्यासाठी, भिजविलेली मुगाची डाळ मुगवड्यासाठी, छोट्या वाटीभर भिजविलेला रवा मालत्यांसाठी, ओली काळी माती चुली घालण्यासाठी, टाईल्सचा तुकडा ज्यावर चुली ठेवणार आहोत, खाली अंथरण्यासाठी गालीचा किंवा सतरंजी, ट्रे किंवा ताट, ब्लाऊज पीस, हात पुसण्यासाठी रुमाल किंवा नॅपकिन, 6 छोटे हवाबंद डब्बे ज्यामध्ये कुटलेली सुपारी, हळकुंड, मुगवड्या, मालत्या, बारीक केलेली ज्वारी तसेच पापड ठेवणार आहोत. सजावट करण्यासाठी आवडीप्रमाणे सजावटीचे साहित्य. या साहित्याची सविस्तर यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेलीच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी Sapna's Special Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.